श्री दुर्गा सप्तशती अध्याय 9. अर्धनारीश्वरा ते शरण, बंधूक पुष्प सुवर्ण समवर्ण, पाशांकुश वरद मुद्रा धारण, ऐसे रूप जयाचे. तीन नेत्र अर्धचंद्र अक्षमाळा सुंदर, देई भक्ता अभयवर, त्या ते नमन करीतसे. नृप म्हणे ऋषीसी, पुढे सांगावे आम्हासी, देवीने रक्तबीजासी अद्भुत रीती मारिले. पुढे काय जाहले, शुंभ निशुंभाने काय केले, देवीने कैसे मारिले, ते सांगावे मजलागी. ऋषी म्हणती नृपासी, शुंभ निशुंभ क्रोधासी, न राहे सीमा परियेसी, मरण पाहून सेनेचे. प्रचंड सेने सहित देवीवरी आक्रमण करीत, शुंभ निशुंभ ते दैत्य चालोनी जाती देवीवरी. महाशर संधान होत, बाण वर्षाव होई अद्भुत, चंडिका बाण अद्भुत छेदे सर्व शस्त्रांते. तेजस्वी खडग घेऊन निशुंभ येई धावून, सिंहदेवी वाहन त्यावरी प्रहार करीतसे. देवी एक दिव्य बाण सोडी निशुंभ लक्षोण, दिव्य खडग आणि ढाल तोडून टाकिले पहा देवीने. आठ चक्र चंद्रकोर असत, ऐसी ढाल अद्भुत देवीने तोडिता चकित दैत्य पहा होतसे. म्हणोनी एक शक्ती सोडी तो देवी प्रती, देवी चक्र सोडिती झाली पहा ते धवा. शक्तीचे तुकडे होत, निशुंभ क्रोधे चिंतित, शूल कदा फेकित लक्षोणिया देवीसी. देवीचा सिद्ध त्रिशूल भस्म करी गदा शूल, परशु घेवोनी असुर देवीवरी धावला. जवळ येता असुर देवी करी वज्रप्रहार, निशुंभ दैत्य धरणीवर पडला पहा ते धवा. देखोणी निशुंभ मूर्छित, शुंभ होई क्रोधित, देवी ते मारावया त्वरित धावला पहा ते तवरी. दिव्य रथावरी बैसोन पराक्रमी दिसे शोभायमान, त्या ते येता देखोण देवी शंख फुंकीतसे. धनुष्याचा टणत्कार करी देवी वारंवार, सिंह ही गर्जना थोर करो लागे तेथवरी. महाकाली महाघोर गर्जना करी तेथवर, कापती पहा असुर म्हणती प्रलय मांडिला. शुंभा ते पाहोणी सामोरी उभा राहे म्हणे ईश्वरी, केले अत्याचार देवांवरी त्याची शिक्षा भोगी तू. उभे राहुनी गगनात देवता जय जयकार करीत, म्हणती अंबे त्वरित मारी शुंभ दैत्याला. शुंभ क्रोधित होऊन शक्ती सोडी अग्नी समान, प्रतिशक्ती सोडून देवी मध्येच पाडितसे. शुंभ भयंकर गरजत तीनही लोक तेणे कापत, गर्जोनी बाण अद्भुत सोडी देवी ते लक्षोणी. शुंभ बाणा ते देवी सो तोडी, देवी बाणा ते शुंभ तोडी. देवा पडती कोडी कोणी कोणा ते ऐकना. अकस्मात देवीचा शूल भेदी दैत्याचे वक्षस्थळ. मूर्छित होऊनी ते स्थळी पडला पहा दैत्य तो. इकडे निशुंभ जागृत होवोनी आला तेथ. पाहोनी शुंभ मूर्छित क्रोधे कापे थरथरा. दशसहस्र बाण सोडित देवी काली सिंहाते वेधित. सर्वांते घायाळ करीत चक्रे सोडोनी त्यावरी. दशसहस्र बाणचक्र निशुंभ सोडी देवीवर. दुर्गा तेव्हा कोपोन सोडी दिव्य शक्ती ते. दुर्गा शक्तीने चक्रबाण सारे काढिले तोडोण. निशुंभ गदा घेऊन देवीवरी धावला. खडग घेऊनी त्वरित देवी गदे ते तोडित. शूल घेऊनी धावत निशुंभ पहा देवीवरी. शूल घेऊनी हाती झाली वृक्षस्थला ते छेदिती. अद्भुत वर्ते तेथी ऋषी म्हणे अवधारा. निशुंभाचे छेदिता हृदय एक पुरुष प्रकट होय. महाबली पराक्रमी काया येई वृक्षांतुनी तो. देवीस म्हणे तो पुरुष उभा राहे थांबतेत. मी आहे येथ जीवित परी युद्ध मजसवेक तू. देवी हासोनी म्हणत युद्धची मी आहे करीत. हाती खडग घेत शिर करी धडा वेगळे. सिंहदेवी वाहन करी पराक्रम दारुण. सहस्रावधी दैत्य मारून टाकिले पहा तयाने. काली आणि शिवदूती लक्षावधी दैत्य खाती. कौमारी दैत्या मारिती झाली अनेक ते धवा. मंत्रजल ब्रह्माणीचे तेजसत्व दहरे दैत्यांचे. सोडोनी या रणाते पळून जाती अवधारा. माहेश्वरीचा महात्रिशूल फोडी दैत्यांचे वृक्षस्थळ. सहस्रावधी दैत्यदळ मारिले पहा देवीने. कित्येका वाराहीने मारिले वैष्णवीने तुकडे केले. ऐंद्रीने वज्रे छेदिले किती एक पहा दैत्यासी. काली शिवदूती भक्षित सिंह फाडोनी खात. ऐसे परी होत रणा माझी ते धवा. निशुंभवध या अध्यायात ऋषी नृपाते सांगत. शुंभवध पुढील अध्यायात ऋषी सांगती नृपाते. मार्कंडेय पुराणात देवी महात्म्य कथानक मन्वंतर सावर्णिक नववा अध्याय गोडहा. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय नववा संपूर्ण.